नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर मी आज अर्धी वाटी रवा घेतलाय, अर्धी वाटी बेसन आहे, अर्धा पेला दही आहे. तर ह्याच्यापासून मी आता एक Recipe बनवणार आहे. त्यासाठी मी अगोदर रवा ह्यात टाकून घेते. अर्धी वाटी रवा एकदम बारीक घेतलेला आहे. तर जाड रवा असेल तर तुम्ही मिक्सरला थोडा बारीक करून घ्यायचा आहे. तर ह्या अर्धी वाटी बेसन मी रव्यामध्ये टाकून घेते. तर ह्यात मी चवीनुसार मीठ टाकणार आहे, थोडंसं दही वापरणार आहे मी. आणि ह्यात आता पाणी ओतून मिक्स करून ठेवणार आहे. तर बघा, असा मी रवा मिक्स करून घेतलेला आहे. तर थोडासा घट्ट वाटतंय मला, का तर आता घट्ट वाटतंय, भिजल्यानंतर आणखी घट्ट होणार आहे, म्हणून अजून थोडं पाणी ओतून मी मिक्स करते ह्याला. थोडासा पातळ असला की परत रवा फुगला जातो, म्हणून थोडं पातळ मिश्रण करून ठेवते. तर बघा, आता हे छान असं झालेलं आहे. तर आता ह्याला मी दहा मिनिटासाठी असंच भिजत ठेवणार आहे. तर बघा, पीठ मी दहा मिनिटासाठी भिजत ठेवलेलं आहे. तर असं पीठ छान असं भिज भिजलेलं आहे रवा ह्यातला. तर आता ह्यात मी थोडासा मॅगी मसाला टाकते, का तर मॅगी मसाल्यानं लहान मुला मुलांना खायला डोशाला चव लागणार आहे. मॅगी म्हणलं की आवडीनं खाते ती, त्यासाठी आपण ह्या डोशामध्ये मॅगी मसाला टाकून मिक्स करून घेऊया. तर आता छान असं मिक्स झालेलं आहे. तर मी गॅसवर तवा ठेवलेला आहे तापत. तर मी तवा तापायला ठेवलेला आहे. तर त्या तव्यामध्ये अगोदर तेल ओतून घेते. तर आपला ही चपातीचाच तवा आहे, त्या चपातीच्या तव्यामध्येच मी करून दाखवणार आहे. तर फक्त मी अगोदर दोन चपात्या त्याच्यावर भाजून घेतलेल्या आहेत त्या तव्यावर. त्याच्या बाजूने थोडंसं तेल सोडून घ्यायचं आपल्याला. आपण ह्याला आता पलटी करून घेऊया. तर ते छान असं भाजलं गेलेलं आहे. तर मी एका ताटामध्ये काढून घेते ह्याला. तर ती मी पहिला एक dosa करून घेतले, त्यात कांदा टमाटर काय वापरलेलं नाही. जर लहान मुलांना कुणाला कां बिन कांदा टमाट्याचं खायचं असेल तर तसं बनवून द्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये मी कांदा टमाटर टाकणार आहे. तर बघा, मी कांदा टमाटा आणि कोथिंबीर घेतलेली आहे, ती ह्याच्यावर टाकून घेणार आहे. बारीक चिरलेला कांदा आहे.
थोडीशी चटणी जरी आवडत असेल लहान मुलांना तर थोडीशी ह्याच्यावर चटणी पण टाकून घ्यायची चालते. ह्याच्या साईडने मी थोडंसं तेल टाकून घेते आता. तर बघा कुठेही dosa आपला चिटकत नाही तव्याला. तर आता ह्याला असं पलटी करायचं आपल्याला. तर बघा जशी पद्धत मुलांना आवडते तशा पद्धतीने तुम्ही बनवून देऊ शकता. आणि ह्याच्यासोबत बटाटा किंवा नारळाची चटणी करून देऊ शकता किंवा सॉस सोबत सुद्धा लहान मुलं खाऊ शकते ते. तर अशा पद्धतीने तुम्हीही बनवून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.